Vikas समाचारमध्ये आपले स्वागत. अठरा वर्षीय तरुणीवर व तिच्या पालकांवर ऍसिड हल्ला. महाराष्ट्रातील मालेगाव शहरात बुधवारी पहाटे एका अज्ञात व्यक्तीने अठरा वर्षीय तरुणीवर ऍसिड हल्ला केल्याची घटना घडली आहे. तिच्या घरात घुसून तिच्यावर ऍसिड फेकल्याने महिलेला गंभीर दुखापत झाली, असे पोलिसांनी सांगितले. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील इस्लामाबाद परिसरात पहाटे अडीचच्या सुमारास घडलेल्या या घटनेत तिचे आई वडीलही जखमी झाले आहेत. तिघेही झोपेत असताना घुसखोराने घरात घुसून महाविद्यालयीन विद्यार्थिनी असलेल्या तरुणीवर हायड्रोक्लोरिक ॲसिड फेकले. पळून जाण्यापूर्वी त्याने तिच्या आई वडिलांवरही ॲसिड फेकले. तिन्ही जखमींवर माझगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोराची ओळख तसेच संभाव्य हेतू अद्याप कळू शकलेले नाही आणि महिलेचे जबाब नोंदवायचे आहेत, असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चोवीस एक स्वेच्छेने ॲसिड वापरून गंभीर दुखापत करणे आणि तीनशे तेहतीस हल्ल्याच्या तयारीनंतर घरातील अतिक्रमण अंतर्गत प्रथम माहिती अहवाल मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात नोंदव नोंदवण्यात आला आहे. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.